लोक बिग बॉस मध्ये का जातात? कोण म्हणतं नाव कमवायला, कोण म्हणतं पैसे कमवायला, तर कोण म्हणतं अशा एका टप्प्यावर लोक बिग बॉस मध्ये जातात जिथे करिअरला ब्रेक लागलेला असतो. आता तुम्ही गल्लत करू नका, करिअरमध्ये ब्रेक मिळतो तो वेगळा आणि आम्ही म्हणतोय करिअरला ब्रेक लागण्याबद्दल. आता तुम्हाला हळूहळू लक्षात येऊ लागलंच असेल, हळूहळू नावं चेहरे तुम्हाला आठवायला आणि दिसायला लागले असतील. थोडक्यात मी आत्ताच्या मराठी बिग बॉस मधल्या अभिजित सावंत बद्दल बोलतेय, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आज पाहूया या पहिल्या इंडियन आयडॉलच्या करिअरला नेमका ब्रेक कुठे लागला, अभिजित सावंत नेमका कुठे गणला. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करण्यात तुम्ही गंडू नका. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर सुरुवात करूया आधी ब्रेक मिळण्यापासून आणि मग ब्रेक लागण्यावर येऊ. आपल्या सगळ्यांना इंडियन आयडॉल या गाण्याच्या एका रियालिटी शो बद्दल माहितीच असेल. आता या शोच्या कंटेंटचा एकूण कचरा झालेला आपण पाहतो. याच काय तर कोणत्याही रियालिटी शोचा नंतर कचराच होतो, पण इंडियन आयडॉल या रियालिटी शोचा पहिला सीझन भारी गाजलेला. सोबतच शो मध्ये सहभागी झालेले स्पर्धक सुद्धा प्रचंड लोकप्रिय झाले होते. मराठमोळा स्पर्धक अभिजित सावंत या शोच्या पहिल्या सीझनचा विजेता ठरला होता. आता पहिलाच सीझन, त्यात पहिला विजेता म्हणजे खरं तर कसला हटके करिअर ग्राफ वरच्या दिशेने जायला हवा होता. पण मग अडलं नेमकं काय आणि कुठे? अभिजित सावंत गेला कुठे? इंडियन आयडॉलच्या पहिल्या सीझनचा विजेता बनून अभिजितने नवा इतिहास रचला होता. या शोमुळे अभिजित सावंत रातोरात स्टार बनला होता, पण त्याचं स्टारडम फार काळ टिकू शकलं नाही. शोच्या काही वर्षानंतर तो केव्हा आणि कुठे गायब झाला हे लोकांना कळलं सुद्धा नाही. अभिजित सावंत हा मूळचा अस्सल मराठी मुलगा. त्याचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाला होता, पण तो होता मूळचा मुंबईचा. अभिजितला सुरुवातीपासूनच गाण्याची आवड होती आणि याला कारण होतं अभिजितचे काका. ते एका संगीत पार्टीचे सहकारी होते आणि स्टेज शो मध्ये गायचे. त्यांचं बघूनच अभिजित या क्षेत्राकडे वळला. घरच्यांना अभिजितने सांगितलंच नव्हतं की त्याला संगीत क्षेत्रात काम करायचंय. घरचे त्याला सपोर्ट करतील याबद्दल काहीच शाश्वती नव्हती, पण अभिजितच्या काकांनी त्याला या क्षेत्रातले बारकावे आणि संधी दाखवून दिल्या होत्या. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये अभिजित दणकेबाज गायचा. मुलाचं हे वेड बघून वडिलांनी अभिजितला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतला. संगीत क्लास वगैरे सगळं केलं आणि अभिजितला या क्षेत्रात काम कर म्हणून प्रवृत्त केलं. तो साधारण एकवीस वर्षांचा असेल जेव्हा त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन सुरू होतं. सोबतच गाणंही सुरू होतं. अभिजितला तेव्हा म्युझिकमध्येच करिअर करायचं होतं, पण ते तितकंच अवघड पण होतं. तो त्यावेळी गणपती आणि नवरात्र उत्सवात गाणी म्हणायचा. छोट्या छोट्या सोसायटीजमध्ये जाऊन तो त्याचे शो करायचा. या शोजमधून त्याची थोडीफार कमाई व्हायची आणि गाणं शिकण्यासाठी जी फी लागायची त्या फीची सुद्धा सोय व्हायची. एक दिवशी मुंबईतल्या दादरमध्ये कसल्या तरी ऑडिशन सुरू होत्या. नेमका हा शो कुठला असणार आहे, कुठे लागणार आहे काहीच माहित नव्हतं. नंतर गाण्याशी रिलेटेड काहीतरी आहे हे एवढंच अभिजित आणि त्याच्या सोबतच्या मित्रांना कळलं आणि ते तिथे ऑडिशन द्यायला आलेल्यांच्या गर्दीत थांबले.
लाईन लावून उभे राहिले. हळूहळू एक एक करत कंटाळून अभिजितचे सगळे मित्र तिथून निघून गेले. पण अभिजितने ठरवलंच होतं की ही ऑडिशन देऊन बघायची. त्याने त्यावेळी जिद्द दाखवली आणि एका झटक्यात त्याचं आयुष्य बदललं. इंडियन आयडॉलचा पहिला शो इतका लोकप्रिय होईल असं कल्पनेत सुद्धा आलं नव्हतं. अभिजित शो जिंकल्यावर जेव्हा घरी आला तेव्हा तो जिथे राहायचा त्या छोट्याशा बीएमसी क्वार्टरच्या बाहेर खूप गर्दी जमली होती. जणू काही भारताने पाकिस्तानला हरवलं आणि कोणीतरी क्रिकेटर तिथे येऊन बसलाय. लोकांनी ढोल, ताशे आणि बँड आणला होता. त्याच्या घराबाहेर एक छोटं ग्राउंड होतं, तिथे लोकांनी गर्दी केली होती. कॉलनी, सोसायटीच्या लोकांना सोडून बाहेरून बरेचसे लोक आले होते. एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. अभिजित सावंतची अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान सारख्या दिग्गजांनी सुद्धा त्या काळी स्तुती केली होती. पण मग माशी नक्की शिंकली कधी आणि नेमकी कुठे? इंडियन आयडॉल नंतर अभिजित सावंत काही अल्बम मध्ये झळकला होता. अभिजित सावंतचा पहिला अल्बम आप का भी अभिजित हा होता, जो दोन हजार पाच साली आला होता. यामध्ये मोहब्बते लुटाऊंगा आणि लफ्जों में ना कह सकू ही त्याची गाणी तुफान लोकप्रिय ठरली होती. यानंतर अभिजितचा दुसरा म्युझिक अल्बम म्हणजेच जुनून अभिजित सावंत हा अल्बम सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या अल्बमचा जुनून हा टायटल ट्रॅक लोकांना प्रचंड आवडला होता. दोन हजार पाच मध्ये अभिजितने आशिक बनाया आपने या चित्रपटातून पार्श्वगायनात पदार्पण केलं होतं. यामध्ये त्याने मरजावा मिटजावा हे गाणं गायलं होतं. संधी मिळत होत्या पण हव्या तशा आणि हव्या तितक्या नाही, म्हणून मग तो परत रियालिटी शोकडे वळला. जिंकलाही. पूर्ण आशियात गाजलेल्या आशिया आयडॉलमध्ये अभिजितने तिसरा क्रमांक पटकावला होता. पण त्याचा त्याला हवा तसा Gajawaja झाला नाही. फक्त गायनात यश मिळत नाही म्हणून अभिजितने अभिनय, डान्स, अँकरिंग, कॉमेडी सर्कस असं बरंच काम केलं. इंडियन आयडॉल जिंकल्यानंतर अभिजित आपल्या पत्नी शिल्पासोबत नच बलिये फोर या डान्स शो मध्ये सहभागी झाला होता. अनेक रियालिटी शो मध्ये भाग घेतल्यानंतर अभिजितने दोन हजार नऊ मध्ये bollywood मध्ये अभिनेता म्हणून पदार्पण केलं होतं. लॉटरी हा त्याचा पहिला सिनेमा होता जो बॉक्स ऑफिसवर दणकून आपटला. यानंतर तो akshay kumarच्या tees maar khan मध्ये एका छोट्या भूमिकेत दिसला होता, पण यावेळीही त्याला हवं तसं यश मिळालं नाही. थोडक्यात सगळं ट्राय करत राहण्याच्या नादातच त्याच्या गाण्याचा सूर हरवला. फक्त गाण्यावर फोकस न करता अभिजित जे क्षेत्र दिसेल आणि आवडेल तिथे जात राहिला आणि इथेच तो गणला. पुढे अभिजित सावंत शिवसेनेमध्ये गेला. शिवसेनेने त्याला तिकीटही दिलं होतं, कारण तेव्हा अभिजित सावंतची भरपूर क्रेज होती. तो शिवसेनेत आला तर तरुण लोक शिवसेनेकडे वळतील हा हेतू होता. पण अभिजित तिथेही विशेष काही करू शकला नाही. दोन हजार दहा मध्ये एकदा मित्रांसोबत कारमधून फेरफटका मारताना त्याची कार एका स्कूटरला धडकली होती. यावेळी अभिजित सुद्धा कारमध्ये उपस्थित होता. या प्रकाराने जमलेल्या जमावाने अभिजितला सुद्धा चोप दिला होता, ज्यामुळे त्याची इमेज फारच खराब झाली होती. अभिजित सावंतचा फकीरा नावाचा आलेला तो अल्बमही विशेष जादू दाखवू शकला नाही.
नंतर तर त्याने इतक्या रियालिटी शोमध्ये भाग घेतला होता की तेव्हापासून अभिजितने कानाला खडाच लावला की परत तो कुठल्याही रियालिटी शोमध्ये दिसणार नाही. पण आता बिग बॉसच्या निमित्ताने अभिजित पुन्हा चर्चेत आलाय. तुम्हाला काय वाटतं, त्याच्या आयुष्याच्या या टप्प्यावर आलेला बिग बॉस सारखा रियालिटी शो टर्निंग पॉइंट ठरणार का? अभिजितला त्याचा गेलेला स्टारडम परत मिळणार का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.